वक्फ बोर्डच्या संदर्भामध्ये एक प्रश्न आहे. म्हणजे ते गैरहजर बैठकीला आणि दुसरं म्हणजे की उद्धव ठाकरे यांच्याकडून जे विधेयक होतं त्याच्या विरोधात मतदान करण्यात आलेलं आहे.
मला असं वाटतं की जी काही उद्धव ठाकरे यांच्या सेनेने सातत्याने अपीजमेंटची भूमिका, लांगुल चालनाची भूमिका घेतलेली आहे, केवळ एका समाजाच्या पाठीशी उभं राहायचं ही जी काँग्रेसची परंपरा होती लांगुल चालनाची, ती अल्पसंख्याक लांगुल चालनाची परंपरा उद्धव ठाकरेजींच्या सेनेने अंगीकारली हे पाहून मला अतिशय दुःख झालेलं आहे. कारण वक्फ बोर्डाचं बिल हे कुठल्या समाजाच्या विरोधात नाही, मुस्लिम समाजाच्या विरोधात तर बिलकुल नाही, तर या ठिकाणी वक्फच्या माध्यमातून जो गैरकारभार चाललाय, जो गैरव्यवहार चाललेला आहे, तो गैरव्यवहार संपला पाहिजे म्हणून हे विधेयक त्या ठिकाणी आणलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये केवळ परसेप्शन करता आणि मतांच्या लाचारी करता अशा प्रकारे जर त्याचा विरोध ते करत असतील तर मला असं वाटतं महाराष्ट्रातली जनता पाहते आहे, त्यांना दिसताय कशा प्रकारे ते या ठिकाणी लांगुल चालन करतायत हे सगळ्यांच्या लक्षात आले.